AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
बोरी केंद्र अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवनीपाठ येथे मोठ्या उत्साहात शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम दिनांक 22 जून रोजी साजरा करण्यात आला. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या जल्लोषात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत झाली. नवागताचे स्वागत गटशिक्षणाधिकारी राजेंद्र टिचकुले यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. नवागतांना बैलगाडीत बसवून ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत शाळेपर्यंत आणण्यात आले. हा अनोखा सोहळा शिवनीपाठ ग्रामस्थांना आनंद देऊन गेला. गावातील सर्व लहान थोर मंडळींचा सहभाग दिसून आला. यावेळी गटशिक्षणाधिकारी टिचकुले यांनी उपस्थित ग्रामस्थांना व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, शिक्षण हक्क कायद्याने व नवीन शैक्षणिक धोरण 2020 अन्वये सर्व बालकांना शिक्षण मिळायला हवे. हा बालकांचा हक्क आहे. कोणतेही मूल शाळाबाह्य राहू नये म्हणून शासनाने शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेत दाखल होत असलेल्या मुलांना शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे माध्यमाने आनंदमय शैक्षणिक वातावरण निर्माण करून मुलांना शाळेत दाखल करायचे आहे. म्हणून सर्व पालकांनी आपले पाल्य शाळेत पाठवावे असे आवाहन गटशिक्षणाधिकारी टिचकुले यांनी केले. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की, शिवनीपाठ ही एक आदर्श शाळा आहे. या शाळेत अनेक उपक्रम कार्यक्रम राबवले जातात. जिल्हा स्तरावर व तालुका स्तरावर याची नोंद घेतली गेली आहे. येथील शिक्षकांना उपक्रमशील व आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे. शाळा माझी आहे, शाळेत शिकणारी सर्व मुले माझी आहेत असे सर्व ग्रामस्थांनी ठरवून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी ग्रामस्थांनी शिक्षकांना सहकार्य करावे असेही टिचकुले यांनी सांगितले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रवींद्र ओल्लालवार व केंद्र प्रमुख राजू आत्राम यांनी मार्गदर्शन केले. आपल्या पाल्याचे उज्ज्वल भविष्यासाठी पालक व ग्रामस्थांनी शाळेला नेहमी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे. विद्यार्थ्यांनी विविध रंगारंग कार्यक्रम सादर केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश व पाठ्यपुस्तकाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळा मुख्याध्यापक रवींद्र यमसलवार यांनी केले.